पोलिसांप्रमाणेच उमेदवार व प्रतिनिधी करू शकतात स्ट्रॉंग रूमची पहरेदारी, निगराणी. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची परळीतून थेट लाईव्ह. माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांच्या हाय व्होल्टेज ड्राम्यानंतर अरविंद लाटकर यांनी त्यांनी मागणी केलेल्या विषयावर आता काम करायला सुरुवात केली आहे. पोलीस प्रशासनावरती विश्वास नसल्याने आम्ही देखील स्ट्रॉंग रूमची पहरेदारी करणार, अशा आशयाचे पत्र दीपक देशमुख यांनी ज्या ठिकाणी E V M machine strong room ठेवल्यात त्या ठिकाणी आम्हालाही पहरेदारी करण्याची परवानगी देण्यात यावी व आमच्या राहण्याची व्यवस्था करावी, अशी मागणी करण्यात आली होती. त्यानंतर परळी येथील निवडणूक निर्णय अधिकारी अरविंद लाटकर यांनी या सकारात्मक भूमिका बजावत पहरेदारी करण्यासाठी C C T V footage व मॉनिटरिंग करण्यासाठी एक टी व्ही स्क्रीन उमेदवार व प्रतिनिधीसाठी परळी नगरपालिकेच्या पार्किंग दालनात लावला आहे. या ठिकाणी उमेदवार प्रतिनिधी येऊन पहरेदारी करू शकतात, अशी माहिती समोर येत आहे. नगरपालिकेच्या निकाल आता सतरा दिवसानंतर लागणार आहेत, म्हणजे एकवीस डिसेंबरनंतर. तत्पूर्वी सतरा दिवस ई व्ही एम मशीन बदलू शकतात, ई व्ही एम मशीनमध्ये छेडछाड होऊ शकते, म्हणून आम्हाला पोलीस प्रशासनासोबत आम्हालाही पहरेदारी करायची आहे, अशी आशयाचे पत्र दीपक देशमुख यांनी दिले होते. ते तत्वतः मान्य करत त्यांचे प्रतिनिधी व उमेदवार बसण्याची व्यवस्था परळी नगरपालिकेच्या दालनात करण्यात आली आहे व आता या ठिकाणी जो तणाव निर्माण झाला होता तो निवळला आहे. दीपक देशमुख यांनी रितसरपणे निवडणूक आयोगाकडे ही मागणी करून ही मागणी मान्य करून घेतली आहे. ऐकूयात दीपक देशमुख यांची प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणाले ते.
आमची मागणी एकच होती, निवडणूक अधिकाऱ्याला आम्ही पत्र दिलं होतं, स्ट्रॉंग रूम त्या तिथं आमची खाली व्यवस्था करावी चोवीस तास अं, आम्हाला निगराणी करण्यासाठी. पण अं, निवडणूक अधिकारी आणि पोलिसांमध्ये कुठलाही निर्णय न झाल्यामुळं आमच्या इथं सगळा गोंधळ होऊन गेला. आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी बसायला परवानगी दिली, पण लेखी काही दिलं नसल्यामुळं पोलीस प्रशासनाने आम्हाला उठून बाहेर काढलं. रात्रभर आम्ही अं, च्या बाहेर अं, ब- थांबलोत आणि आम्हाला ह्याच्यात शंका आहे की निवडणूक अधिकाऱ्याच्याच मनात काही काळं बेंद्र आहे का काय, अशी आम्हाला शंका वाटते, भीती वाटते. म्हणून हे असं सगळा प्रकार घडायला आहे. कारण त्यांचा निर्णय असा होता की आम्ही जायचं आणि सही करायची स्ट्रॉंग रूम पशे, पण आम्हाला रात्री सुद्धा दिवसा सुद्धा कवा बी जाऊ दिलेलं नाही त्यांनी. आम्हाला ह्याचीच भीती वाटते की हे निवडणूक आ- आ- अधिकारी किंवा प्रशासन आहे यांच्या मनात काहीतरी काळं बेंद्र आहे, म्हणून हे सगळ्या ग- गोष्टी घडत आहे. आमची मागणी हेच आहे की आम्हाला तिथं मध्ये जायला बसायला आमचे उमेदवार किंवा उमेदवाराचा प्रतिनिधी ह्याच्यासाठी आम्हाला तिथं बसायला त्यांनी व्यवस्था करावी आणि लेखी अं, त्यांना पास द्यावेत, हीच मागणी आहे. नसता हे काय गोळ करतील. किंवा आमची एक मागणी होती की ती जे स्ट्रॉंग रूम आहे त्याच्या बाजूला एक क्वार्टर केलेला आहे तिथं की वीस पंचवीस जणांचे ये जा सारखी वर्दळ आहे. फक्त त्याच्यात चार इंच एवढीच ते सा- हे आहे, भिंत आहे आणि तिथून इलेक् इलेक्ट्रॉनिक सगळ्या पेट्या असल्यामुळं रिमोटनं काही होईल अशी आम्हाला शंका किंवा भीती वाटते. त्याच्यासाठी आम्ही वारंवार मागणी करायलो की ही अ, त्या- तिथं जामर बी बसवावं आणि अ, तिथं थोडं ते सुरक्षा रक्षक जे आहेत त्याला राहायला दिलेली ती थोडी बाजूला सरकावं, ही आमची मागणी आहे. नसता आमच्या मनात आहे की हे निवडणूक प्रशासनाच्या मनातच काहीतरी काळं बेंद्र आहे काय की.